श्री स्वामी समर्थ. सोमवार हा महादेवाला समर्पित आहे. या दिवशी जर महादेवाची विशेष पूजा केली तर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते. तर महादेवाला तुम्ही जर जल अर्पण करता तर महादेव प्रसन्न होतात व आपल्या भक्तांवर कृपा करतात. महादेवाच्या पूजेसोबत जर तुम्ही काही उपाय केले तर जीवनात सुख समृद्धी येते, तुमची अडकलेली कामं पूर्ण होतात. तर बऱ्याचदा आपण पितृदोषामुळे आर्थिक समस्या, पैशांची समस्या, पैशांचं नुकसान, घरामध्ये सतत चाललेली कटकटी, आजार हे सर्व आपल्याला तर पितृदोषामुळे आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी सोमवारी कच्चे तांदूळ काळे तीळमध्ये मिसळून दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. तसेच महादेवाला प्रसन्न करण्यासाठी चंदन, बेलपत्र, धतुरा आणि गंगाजल अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. महादेवाला सोमवारी तांदूळ अर्पण करा. अख्खे तांदूळ घ्या, खंडित झालेले तांदूळ महादेवाला अर्पण करू नका. अख्खे तांदूळ महादेवाला प्रत्येक सोमवारी अर्पण करा. असं केल्याने पैशासंबंधित ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. तसेच सोमवारी कोणत्याही शिवमंदिरात महादेवाला कच्चे दूध अर्पण करा. असे तुम्ही सात सोमवार करा. हा उपाय केल्यामुळे कुंडलीतील ग्रहदोष दूर होतो आणि अशी मान्यता आहे की ज्यांची म्हणजे मनातील इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होते. हा उपाय केल्याने पैशाच्या समस्या आहेत, खूप मेहनत करूनही पैसा राहत नाही, तर सोमवारी प्रदोष काळात महादेवाच्या मंदिरात तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला सतत एक्केचाळीस दिवस प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय तुम्ही एक्केचाळीस दिवस करा, महादेवाची कृपा प्राप्त होईल आणि ज्या आर्थिक समस्या आहेत, पैशाच्या समस्या आहेत त्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत.